दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजेच्या सुमारास फिर्यादी अनिता संतोष जगताप, राहणार रामपूरवाडी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यांच्या राहत्या घरामध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून कपाटातून सोन्याचे दागिने, मोबाईल घरफोडी करून चोरून नेला. याबाबत राहाता पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राहाता पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा रवी लाल्या भोसले, राहणार लक्ष्मीनगर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर याने त्याचे साथीदारासह केल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून लक्ष्मीनगर, कोपरगाव येथे जाऊन शोध घेतला असता रवी लाल्या भोसले, वय पंचेचाळीस, राहणार लक्ष्मीनगर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा हा डोंगरा शिवराम चव्हाण व सलमान खान शिवराम चव्हाण, दोघेही राहणार लक्ष्मीनगर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्यासह केल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी रवी लाल्या भोसले यास गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारपूस केली असता त्याने चोरी केलेले सोन्याचे दागिने हे महेश रवींद्र उदावंत, राहणार कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यास विकल्याची माहिती दिली. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी रवी लाल्या भोसले यास गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याच्या दागिन्याबाबत विचारपूस केली असता त्याने चोरी केलेले सोन्याचे दागिने हे महेश रवींद्र उदावंत, राहणार कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यास विकल्याची माहिती दिली. पथकाने तपासकामी सोनार महेश रवींद्र उदावंत, राहणार कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर याने हजर केलेली दोन लाख शहात्तर हजार रुपये किमतीची चौतीस पॉईंट पाच ग्रॅम वजनाची सोन्याची लगड जप्त केली आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी राहाता पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास राहाता पोलीस स्टेशन हे करीत आहेत.